हाय फ्रेंड्स वेलकम बॅक टू ट्रेंडी फॅशनिस्टा सध्या साड्यांच्या डिझाईन्सप्रमाणे साड्यांच्या फॅब्रिकमध्येही अनेक नवनवीन प्रकार बघायला मिळतात लग्न समारंभासाठी नवीन आकर्षक साडी घ्यायची असेल तर सध्या फॅशनमध्ये असलेल्या साड्या एकदा नक्की बघा नंबर एक सध्या अशा प्रकारच्या प्युअर खादी जॉर्जेटच्या सिल्क साड्या खूपच फॅशन मध्ये आहेत या साड्या लग्न समारंभांना स्त्रिया काटपद साडी नेसणे जास्त पसंत करतात जर तुम्हाला हेवी काठपद साड्या नेसायला आवडत नसतील तर तुम्ही अशा काठपद साडीचा लुक देणाऱ्या जॉर्जेटच्या साड्या नक्कीच ट्राय करू शकता अगदी इझिली दिवसभर तुम्ही कॅरी करू शकता आरामदायी आहेत आणि दिसायलाही रॉयल लुक दिसेल अनेकींना पारंपरिक साड्यांऐवजी फॅन्सी साड्यांची खूप आवड असते सध्या हा मिरर वर्क साडीचा सा पॅटर्नही खूपच ट्रेंडमध्ये आहे या साड्या हेवी मिरर वर्क आणि सेक्वेन वर्कमध्ये पाहायला मिळतात या साडीवर संपूर्ण ब्लाऊज हा डिझायनर असून या साड्यांमध्ये कलरही खूप आकर्षक आहेत या साड्या नेसल्यानंतर खूपच आकर्षक दिसतात या साडीवर कोणतेही दागिने न घालता फक्त इयरिंग जरी घातले तरी लुक खूप स्टायलिश दिसतो सध्या अशा बनारसी सिल्क साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत या साड्या सॉफ्ट मौसूत असल्याने अगदी आरामदायी आहेत जर तुम्हाला पारंपरिक देणारी न्यू डिझाईनची काटाबदराची साडी घ्यायची असेल तर तुम्ही अशी बनारसी सॉफ्ट सिल्क साडी नक्कीच खरेदी करू शकता या साड्यांमध्ये नेहमीपेक्षा वेगळे कलरही तुम्हाला ट्राय करता येतील मॉडर्न ट्रेंडी स्टायलिश दिसण्यासाठी तुम्ही मिनिमम वर्कच्या अशा मोतीलेस बॉर्डरच्या फेंडी क्रश साड्याही खरेदी करू शकता या साड्या नेसल्यानंतर यंग आणि स्टनिंग ग्रेसफुल लुक मिळतो या साड्या शायनिंग इफेक्टमध्ये असल्याने ग्लॅमरस दिसतात या साड्या मार्केटमध्ये एक हजार शंभर रुपयांमध्ये अवेलेबल आहेत व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा